ज्या महिलेच्या घरात या ३ वस्तू असतात, त्यांच्या घरात नेहमी पैसा असतो. मित्रांनो, हिंदू धर्मात देवघराला अत्यंत पवित्र आणि शुभ स्थान मानले गेले आहे. प्रत्येक घरामध्ये देवघर असतेच आणि ते घराचे आध्यात्मिक केंद्र असते. या देवघरात आपण आपल्या आवडत्या देवीदेवतांची पूजा करतो, त्यांच्यापुढे दिवा लावतो, फुले अर्पण करतो आणि आपल्या मनातील इच्छा व प्रार्थना व्यक्त करतो. परंतु देवघरात काय ठेवावे आणि काय ठेवू नये हे फारच कमी लोकांना माहीत असते, कारण प्रत्येक वस्तूचे धार्मिक आणि ऊर्जात्मक महत्त्व असते. काही वस्तू देवघरात ठेवल्याने घरात सुख, समृद्धी, धन, ऐश्वर्य आणि शांती नांदते, तर काही वस्तू ठेवल्याने घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊन गरिबी, भांडणं आणि संकटे वाढू शकतात. त्यामुळे देवघराचे शास्त्र जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे. आपल्या घरात देवघर म्हणजे देवतांचे निवासस्थान असते, त्यामुळे ते नेहमी स्वच्छ, सुगंधी आणि प्रकाशमय ठेवणे गरजेचे असते. देवघरात सर्वप्रथम दिव्याचे स्थान अत्यंत महत्त्वाचे आहे. मातीचा दिवा हा सर्वात शुभ मानला जातो, कारण तो पृथ्वी तत्वाचे प्रतीक आहे आणि घरात स्थैर्य निर्माण करतो. जर मातीचा दिवा शक्य नसेल तर तांब्याचा किंवा पितळेचा दिवा ठेवावा. दररोज सकाळी आणि सायंकाळी या दिव्याला तूप किंवा तेल घालून लावणे अत्यंत शुभ असते. दिव्याच्या प्रकाशामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरात सकारात्मक कंपन निर्माण होतात. दिव्याच्या प्रकाशात लक्ष्मी, सरस्वती आणि गणपती या तिन्ही शक्तींचे आशीर्वाद मिळतात, असे धर्मशास्त्रात म्हटले आहे. देवघरात स्वस्तिक चिन्ह असणे हेही अत्यंत आवश्यक आहे. स्वस्तिक हे मंगल आणि शुभतेचे प्रतीक आहे. हे चार दिशांचे प्रतिनिधित्व करते आणि आपल्या
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री स्वामी समर्थ. आज चांगली बातमी मिळेल.
जीवनात संतुलन निर्माण करते. देवघरात हळदी कुंकवाने स्वस्तिक चिन्ह काढल्यास घरात सुख, शांतता आणि समृद्धी टिकून राहते. स्वस्तिक देवतेच्या ऊर्जेला स्थिर ठेवते आणि वाईट शक्तींना दूर करते. तसेच देवघराच्या प्रवेशद्वारावरही स्वस्तिक काढणे शुभ मानले जाते, कारण ते घरात शुभ ऊर्जा आणते. कलशाला आपल्या धर्मात अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. कलश म्हणजे पवित्रतेचे आणि समृद्धीचे प्रतीक. प्रत्येक शुभ कार्याची सुरुवात कलश स्थापन केल्याशिवाय पूर्ण होत नाही. देवघरात पितळेचा किंवा चांदीचा कलश ठेवावा.
त्यावर हळदकुंकवाने स्वस्तिक काढावे आणि त्यात पाणी किंवा गंगाजल भरावे. कलशावर नारळ, आंब्याची पाने ठेवून त्याची पूजा करावी. कलश हा देवी लक्ष्मीचा प्रतीक मानला जातो, त्यामुळे घरात स्थिर लक्ष्मी नांदते आणि धनप्राप्तीचे मार्ग खुले होतात. देवघरात शंख असणे देखील अत्यंत शुभ असते. शंखाचे उत्पत्ती समुद्रमंथनाच्या वेळी 14 रत्नांबरोबर झाली होती, म्हणूनच तो अत्यंत पवित्र आणि लक्ष्मीमातेचा प्रिय आहे. शंख वाजवल्याने घरात सकारात्मक कंपन निर्माण होतात, वातावरण शुद्ध होते आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. रोज सकाळी पूजा करण्यापूर्वी शंख वाजवावा. विशेषतः दक्षिणावर्ती शंख घरात ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. तो श्री लक्ष्मीला आवडतो आणि धनवृद्धी करतो. घंटा ही देवघरातील आणखी एक आवश्यक वस्तू आहे. देवपूजेदरम्यान घंटा वाजवली की तिच्या नादामुळे वाईट शक्ती दूर होतात आणि वातावरणात सात्विकता वाढते. घंटा वाजवल्याने मन एकाग्र होते आणि पूजा अधिक प्रभावी होते. देवघरात धातूची लहान घंटी ठेवावी आणि दररोज पूजा सुरू करण्यापूर्वी ती वाजवावी. गंगाजल हे देवघरातील सर्वात पवित्र घटक आहे. गंगा ही प्राणदायिनी मानली जाते आणि गंगाजल घरात ठेवले की वातावरण शुद्ध राहते. चांदीच्या किंवा पितळेच्या भांड्यात गंगाजल ठेवावे आणि दर पौर्णिमा, एकादशी किंवा कोणत्याही शुभ दिवशी संपूर्ण घरात शिंपडावे. त्यामुळे घरातील नकारात्मक शक्ती नष्ट होतात आणि शांती नांदते. गंगाजलाशिवाय कोणतेही पूजन पूर्ण होत नाही, म्हणून ते देवघरात असणे आवश्यक आहे. देवघरात ठेवण्याच्या या सर्व वस्तू जशा महत्त्वाच्या आहेत, तशाच काही वस्तू अशुभ मानल्या गेल्या आहेत. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे गणपतीच्या मूर्तींची विषम संख्या ठेवू नये. गणपतीच्या 2 किंवा 4 मूर्ती ठेवणे शुभ असते, पण 1, 3, 5 अशा विषम संख्यांमध्ये मूर्ती ठेवल्यास आर्थिक अडचणी निर्माण होतात. तसेच गणपतीचा फोटो किंवा मूर्ती मुख्य दरवाजाच्या आतल्या बाजूस ठेवावा, बाहेर ठेवू नये. देवघरात तुकड्या असलेले तांदूळ ठेवणे वर्ज्य आहे. तांदूळ अखंड असावेत, कारण तुटलेले तांदूळ म्हणजे तुटलेले भाग्य मानले जाते. देवघरात ठेवलेले तांदूळ वेळोवेळी बदलावे, जुने ठेवू नयेत. पूजा करताना तांदळावर थोडीशी हळद घालावी, त्यामुळे ते अधिक पवित्र होते.
देवघरात मृत व्यक्तींचे फोटो किंवा मूर्ती ठेवणे सर्वथा निषिद्ध आहे. आपल्या पूर्वजांचे फोटो स्वतंत्र जागी ठेवावेत, पण देवघरात नाही. मृत व्यक्तींचे फोटो देवघरात ठेवल्यास घरात नकारात्मक ऊर्जा पसरते, मानसिक ताण वाढतो आणि घरातील शांतता भंग होते. तसेच कोणत्याही साधू संतांचे फोटो जे जिवंत नाहीत त्यांची प्रतिमा देवघरात ठेवू नये. काळभैरव, कालीमाता आणि शनिदेव यांच्या मूर्ती देवघरात ठेवणेही वर्ज्य आहे, कारण या देवता उग्र स्वरूपाच्या आहेत आणि त्यांची पूजा स्वतंत्र ठिकाणी केली जाते. या देवता आपल्या घरातील देवघरात ठेवल्यास मनावर आणि वातावरणावर ताण येतो. शनिदेवांची पूजा शनिवारी स्वतंत्र ठिकाणी तेलतिळासह करावी. लक्ष्मीमातेची उभी मूर्ती ठेवणेही निषिद्ध आहे, कारण उभी लक्ष्मी म्हणजे अस्थिरता, म्हणजे घरात पैसा टिकत नाही. लक्ष्मीमातेची बसलेली मूर्ती ठेवावी, कारण ती स्थैर्य आणि शांततेचे प्रतीक आहे. देवघरात नेहमी स्वच्छता राखावी. तुटलेल्या मूर्ती किंवा जुन्या वस्तू ठेवू नयेत. फुले कोमेजल्यावर लगेच काढून टाकावीत, नाहीतर घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. देवघरात दररोज धूप, दीप आणि गंध अर्पण करावा, त्यामुळे वातावरण सात्विक आणि ऊर्जामय राहते. देवघर पूर्व दिशेला असणे सर्वात शुभ मानले जाते, कारण पूर्व दिशा सूर्याची दिशा आहे आणि ती प्रकाश व सकारात्मकतेचे प्रतीक आहे. म्हणूनच मित्रांनो, देवघर हे केवळ पूजा करण्याचे ठिकाण नसून ते आपल्या घरातील ऊर्जेचे केंद्र असते. देवघरात योग्य वस्तू ठेवून आणि अयोग्य वस्तू काढून टाकून आपण आपल्या आयुष्यात सुख, शांती, संपन्नता आणि मानसिक स्थैर्य प्राप्त करू शकतो. देवघराची पवित्रता राखणे म्हणजे आपल्या जीवनातील शुभता टिकवणे. जेव्हा देवघर सात्विक, स्वच्छ आणि शुद्ध ठेवले जाते, तेव्हा लक्ष्मी देवी स्वतः त्या घरात नांदते आणि त्या घरातून कधीच दारिद्र्य, कलह आणि अंधार निघून जातो.